ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सरकारी जागेवर अनधिकृत बांधकाम करून स्वतःला पोट भरण्यासाठी विजय पाटील हे वीज मीटरची मागणी करत असल्याचा गंभीर आरोप शिवसेना उपशहर प्रमुख परशुराम पाटील यांनी केलाय. आज माजी नगरसेवक विजय पाटील आणि त्यांच्या शिष्टमंडळाने महावितरण अधिकाऱ्यांची भेट घेऊन वीज मीटर बसवण्याची मागणी केली होती. तसेच कायदेशीर असेल ते काम तुम्ही लवकरात लवकर करा असंही विजय पाटील यांनी अधिकाऱ्यांना सांगितलं. त्यानंतर उपशहर प्रमुख परशुराम पाटील यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना यापूर्वीच निवेदन देऊन सरकारी जागेवर अनधिकृत बांधकामे झालेली आहेत अशा ठिकाणी कनेक्शन देऊ नये असं लेखी तक्रार परशुराम पाटील यांनी केली आहे. दरम्यान आज विजय पाटील यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांची भेट घेतल्यानंतर परशुराम पाटील हे चांगलेच आक्रमक झालेत. काय म्हणालेत परशुराम पाटील, ऐकूयात.
पत्र ते होत आहे का ज्या ठिकाणी मी मुख्यमंत्र्याजवळ निधी मागितली पाण्याच्या टाक्यासाठी, गावात पाणी भेटत नाही दुर्गादेवी पाड्यामध्ये, त्यासाठी मी शिंदे साहेबांना जाऊन मुख्यमंत्र्यांना सांगून त्यांच्यावर मी 3.5 करोड रुपये निधी घेतली दिली. तिथं पाण्याची टाकीचं काम चालू आहे. त्या ठिकाणी विजय चाऊ पाटील या माणसाने तिथे दोन अनधिकृत गाले बांधलेत. मग ते गाले बांधताना त्या ठिकाणी अधिकाऱ्याने कोणाला महापालिकेच्या अधिकाऱ्यांना पैसे देऊन ते गाले बांधले. मी त्याच्यावर कंप्लेंट केली, ते गाले तोडले, वापस बांधले त्यांनी. आता कुठले शाखा प्रमुख आहेत मला माहीत नाही, मग तो कुठला उपशहर प्रमुख आहे हे मला माहीत नाही, त्याच्यावर लेटर आहे का नाही आहे. मी बी अंबरनाथचा उपशहर प्रमुख आहे परशुराम पाटील. त्या ठिकाणी यांनी बेकायदेशीर गाले बांधले, त्यांना मीटर पाहिजे. मी माहितीच्या अधिकाऱ्यांना माझा लेटर देऊन MECBला ज्या ज्याजवळ टॅक्स पोते आहे ते तुमचा कायदा आहे, तुम्ही ते टॅक्स पोते देता, मीटर लावून देता. यांनी एक आदिवासीचा टॅक्स पोती घेऊन तिथं एक मीटर लावला आहे. दुसऱ्या मीटरच्या टायमाला मी लेटर दिलं MECBला का तुम्ही बेकायदेशीर जे लोक बनवतात त्याला तिथे सर्व गोडान जागा हडप करायची आहे, ती सरकारी जागा आहे, पान सरकारची जागा आहे. जो तिथे गाले बांधतो ना, जो गरिबांना मीटर नाही, याला स्वतःला पोट भरायचं आहे, याला स्वतःला पोट भरासाठी हे जवळ काही साधन नाही आहे. तो करोडपती असता तर इथं एखाद्या सरकारी जागेवर बांधकाम नाही करता. यासाठी मी MECBला सांगणार आहे का या ठिकाणी याला गाले बांधासाठी मीटर देणार का तुम्ही? तो कुठला काम केलं यांनी? शिवसेनेच्या संघटनेचं कुठला काम केलं यांनी?
मग आज जे शिवसेना शाखा प्रमुखांना हे लोक या ठिकाणी घेऊन आले होते आणि ते वीज पुरवठा अधिकाऱ्यांना भेटले आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी कायदेशीर मीटर लावून देण्यात यावं.
कायदेशीर मीटर लावाल त्यांच्यावर टॅक्स पावती दाखवा.
हे त्यांना कायदेशीर मीटर लावून बिना टॅक्सची त्याला स्वतःला अनधिकृत गाले बांधायचे आहेत का? त्यालाच गाले बांध, त्यांनीच गाले बांधल्यात. पाण्या टाकीच्या समोर त्यांनी गाले बांधल्यात.
म्हणजे त्या अनधिकृत गाल्याला बांधकाम म्हणजे मीटर लावण्यासाठी ते सर्व चालू आहे.
सर्व चालू आहे अनधिकृत बांधकाम, त्याला ते गाले विकायचे आहेत, त्यासाठी त्याचं काम चालू आहे.
तुम्ही अधिकाऱ्यांना काय सांगा? महावितरणच्या अधिकाऱ्यांना तुम्ही काय सांगा?
त्या ठिकाणी त्यांना टॅक्स पावती असेल किंवा कागदपत्र असतील तर त्यांना मीटर द्या. बाकी याला हडप करायची ती जागा सरकारी जागा, ज्या ठिकाणी मी मुख्यमंत्र्यावरनं सुद्धा निधी आणून पाण्याच्या टाकीचं काम चालू आहे, त्याच्या बाजूला यांनी दोन गाले बांधलेत. शाखा प्रमुख कोण कोण लेटर दिलं त्यांना? कोणतं लेटर आहेत? जिल्हा प्रमुखचं लेटर आहेत का? कोणाला तरी पकडून आणून स्वतःचा पोट भराचा व्यवसाय चालू आहे विजय चाऊ चाऊ पाटील.
Akash Sahane, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित P.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.